ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
लैंगिक संबंध झाल्यानंतर अनेक प्राणी आहेत ते आपल्या जोडीदाराला मारून टाकतात. ऐकल्यानंतर आश्चर्य वाटलं ना? तर होय, नक्कीच हे खरंच आहे. अनेक असे प्राणी आहेत जे लैंगिक संबंध त्यांचा उपभोग घेऊन झाल्यानंतर आपल्या जोडीदाराला लगेचच मारून टाकतात. पाहूयात ते नेमके कोणते कोणते प्राणी आहेत. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. निसर्ग हा अत्यंत सुंदर आहे, आश्चर्यकारक आहे. निसर्गामध्ये अत्यंत अस्तित्वात असलेला प्रत्येक सजीव जगण्यासाठी संघर्ष करत आहे. एका प्राण्याचे जीवन हे दुसऱ्याच्या मृत्यूचं कारण ठरतं. प्राण्याच्या जगात अनेकदा जीवन आणि मृत्यू या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की अशा अनेक प्रजाती आहेत जिथे एक जोडीदार सहजा मादी लैंगिक संबंधानंतर किंवा दुसऱ्या जोडीदाराला खातात किंवा मारून टाकतात. या वर्तनाला लैंगिक नरभक्षण म्हणून ओळखलं जातं. हे अनोखे वर्तन निसर्गाच्या क्रूरतेवर प्रकाश टाकते. हे वर्तन धक्कादायक आहे, पण ते पोषण मिळवण्यापासून ते यशस्वी प्रजनन सुनिश्चित करण्याचा आश्चर्यकारक हेतू साध्य करतं. लैंगिक संबंधानंतर आपल्या जोडीदाराला मारणारे प्राणी आपण पाहूयात. प्रेंगिंग मेंटिस म्हणजे प्रेंगिंग मेंटिस मधील लैंगिक नरभक्षणाबाबत चांगले दस्तऐवजीकरण केले गेले आहे. या प्रजातीतील मादी नर जोडीदाराला संभोग करताना किंवा नंतर खातात. हे वर्तन बंदिवासात आणि जंगलात दोन्ही ठिकाणी निवास करणाऱ्या प्रजातीमध्ये दिसून येते. दुसरं आहे रेडबॅक स्पायडर. रेडबॅक स्पायडर प्रजातीच्या मादी वारंवार लैंगिक नरभक्षण करतात. नर बहुतेकदा लैंगिक संबंधादरम्यान मादीच्या तोंडात घुसतात. त्यांच्या या कृतीमुळे मादीला त्यांना खाणे सोपे जाते. या आत्मत्यागी वर्तनामुळे संभोगाच्या कालावधीसह गर्भधारणा यशस्वी होण्याची शक्यता वाढते. तिसरं आहे ब्लॅक विडो. हे नाव कदाचित असे सूचित करेल की हे कोळी नेहमीच त्यांच्या जोडीदारांना खातात, परंतु हे सर्व प्रजातींसाठी खरे नाही. काही ब्लॅक विडो स्पायडरचे वर्तन असे असते, पण काही मध्ये हे वर्तन क्वचितच दिसते. हे वर्तन बहुतेकदा विशिष्ट प्रजाती आणि वातावरणावर अवलंबून असते. चौथा नंबर आहे blue line octopus. Blue line octopus यांनी त्यांना मोठ्या नरभक्षक माद्यांनी खाऊ नये म्हणून एक अनोखी रणनीती विकसित केली आहे. ते संभोगादरम्यान मादीमध्ये एक शक्तिशाली न्यूरोटॉक्सिन इंजेक्ट करतात, ज्यामुळे तिला तात्पुरत्या स्वरूपात अर्धांगवायू होतो आणि नरभक्षण होणे टाळले जाते. पाचवा नंबर आहे नर्सरी वेब स्पायडरचा. या प्रजातीमध्ये नरांना संभोगाच्या वेळी मादीकडून खाल्ले जाण्याचा धोका असतो. ते टाळण्यासाठी नर मादीचे पाय रेशमाने गुंडाळतात, जेणेकरून तिला हालचाल करणे कठीण होईल. सहावा आहे क्रॅब स्पायडर. या प्रजातीमध्ये लैंगिक नरभक्षण सामान्य आहे. वृद्ध नरांवर माद्याकडून हल्ला होण्याची आणि त्याला खाले जा खाल्ले जाण्याची शक्यता जास्त असते.